नमस्ते. आपण याच्या आधीचे चॅप्टर पाहिला वीर सावरकरांचं. आपण माझी जन्मठेप हे पुस्तक <clears throat> वाचत आहोत. तर त्यांचं जे काही बंदिवासाचे दिवस होते किंवा जे काही त्यांनी मुंबईतील डोंगरीचे कारगृहात जे काही त्यांचे दिवस गेले, इंग्रजांचा जो काही अन्याय त्यांच्यावर झाला, ह्या बऱ्याचशा गोष्टी आपण पाहिल्या आहेत. आज <clears throat> sir हेनरी कॉटन यांच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. <clears throat> पुढे काय आहे, त्यांना किती त्रास झाला, हे सगळं पाहणार आहोत. अनेक दिवस तुरुंगात बोलाव झाला की कोण्या मोठ्या साहेबांचे पेन्शन माझ्यासाठी बंद करण्यात आले आहे. हे काय प्रकरण आहे? थोडक्याच दिवसांत केसरीचा अनेक तुकडा अकेलकोंडीत अकस्मात माझ्या हाती पडला. त्या योगे त्या बातमीतले तथ्य थोडे बहुत उमगले. <clears throat> इथं अमुगले लिहिले, तिथं उमगले. लंडनमध्ये नूतन वर्षाच्या निमित्ताने तिकडच्या हिंदी लोकांची एक भाषा भरली होती. त्या प्रसंगी सभामंदिरात भिंतीवर माझा एक मोठा फोटो लावलेला होता. लंडनमध्ये म्हणजे जी सभा भरली होती हिंदी लोकांची, त्या सभामंदिरात वीर सावरकरांचा एक मोठा फोटो लावलेला होता. सभेतील मुख्य पाहुणे सर हेनरी कॉटन ह्या प्रख्यात इंग्लिश गृहस्थाने त्या माझ्या फोटोस उद्देशून देशभक्तीची उत्कटता इत्यादी काही गुणांविषयी प्रशंसापर उद्गार काढले होते. आणि अशा तरुणाच्या आयुष्याची अवघ्या 25शीतच अशी राख रांगोळी व्हावी याविषयी खेद व्यक्त करून हेगच्या अत्युच्च न्यायालयात तरी मतस्वातंत्र्याच्या अधिकाराची पायमल्ली न करता मला फ्रान्स देशात परत धाडण्यात यावे म्हणून निकाल देवो अशी आशाही प्रदर्शित केली होती. सर साहेबांच्या या भाषणाने अर्थातच सर्व इंग्रजी समाज खवळून गेला. सावरकरांस सहानुभूती, मग ती निंदागर्भ का असेना, पण ती सहानुभूती. कोणी म्हणाले या हेनरी कॉटनची सरकी काढून टाका, कोणी म्हणाले त्यांचे पेन्शन बंद करा. शेवटी या चहाच्या पेल्यांतील वादळाच्या फुत्कारासशी राष्ट्रीय सभेचा मंडपही हलतोस भासू लागला. त्यावेळचे अध्यक्ष होते सर विल्यम वेडरबर्न व पुढारी सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी राष्ट्रीय सभेहून परत येताना कलकत्त्यास एक सार्वजनिक सभेत त्या विषयाचा विशेष उल्लेख करून सर हेनरी कॉटन यांच्या मुद्द्यावर सफाईचा हात फिरवला आणि राष्ट्रीय सभेचा सावरकर आणि त्यांचे अनुयायी यांच्या पंथाशी संबंध तर राहतोच, पण लवलेश सहानुभूतीही नाही असे प्रसिद्धपणे घोषित केले. ज्या केसरीच्या तुकड्यांत हे वृत्त मी वाचले त्यातच केसरीकरांनी एक दोन स्फुटे लिहून सर हेनरी साहेबांचा बचाव करण्याचा प्रयत्न केला होता. पहा, केसरीच्या लेखात माझा नामनिर्देश अगदी एकेरी संबोधनाने केलेला पाहून मनास कौतुक वाटले. सर साहेबांस हा सावरकर कोण, काळा की गोरा हे देखील माहीत नव्हते असे वाक्य सर हेनरी कॉटनच्या स्मरणार्थ लिहिलेले होते.
केसरीसारख्या पत्रास देखील असे लिहिणे त्या परिस्थितीत भाग पडले. परंतु त्या काळी स्वतःचे निरपराधित्व आणि शिष्टपणा प्रस्थापित करण्यास कोणत्याही राजकीय संस्थेस वा व्यक्तीस सावरकरांस महान अपराधी म्हणून संबोधिणे आणि त्यात सावरकर नावाचा विशिष्टपणे एकेरी अपवादांनी उल्लेख करणे हे एक अमोघ साधन सापडलेले होते. इंग्लंडमध्ये एक इंग्रजी अधिकाऱ्यांनी आमचा गौरवपूर्वक उल्लेख करावा आणि हिंदुस्थानात आम्हास अरेतुरे वाचून धाडसी वृत्तपत्रांनाही संबोधित येऊ नये. यात त्या वृत्तपत्रांकडे वा व्यक्तिविशेषांकडे दोष येत नसून त्यायोगे परतंत्र देशाची कोंड देना झालेली असते तेथे माणुसकी देखील किती महाग होते हेच काय ते निदर्शनात येते असे मला वाटले. म्हणजे जे काही केसरी वृत्तपत्राने जो काही वीर सावरकरांविषयी जे काही उल्लेख केला आहे किंवा जो काही प्रसंग लिहिला आहे, खूप काही गोष्टी त्याच्यामागे आहेत की जेणेकरून केसरीचा दोष नाही असं वीर सावरकरांचं मत आहे. आपण राहिलेला चॅप्टर उद्या पाहूयात.